मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज मराठा समाजासाठी ऐतिहासिक विजय मिळवला आहे. हैदराबाद गॅझेट लागू व्हावा ही त्यांची प्रमुख मागणी होती आणि हैदराबाद गॅझेट सरकारने लागू केला आहे, ज्यामुळे असंख्य मराठवाड्यातील ज्या कुणबी नोंदी आहेत त्या सापडणार आहेत आणि याच नोंदींच्या आधारे लाखो कुटुंब मराठवाड्यातील जे आहेत ते कुणबी म्हणून ओबीसी प्रमाणपत्रासाठी पात्र होतील आणि याची अंमलबजावणी झाली आहे. परंतु त्यांची जी दुसरी मागणी होती सातारा गॅझेट, सातारा गॅझेटची पण अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती अशी अनेकांची अपेक्षा होती. परंतु सातारा गॅझेट हा पंधरा दिवसामध्ये अंमलबजावणी केला जाईल असं आश्वासन खुद्द मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले, जे साताऱ्याचेच आहेत, राजघराण्याचे आहेत, त्यांनी दिल्यामुळे कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांनी माघार घेतली लगेच अंमलबजावणी सातारा गॅझेटबद्दल. परंतु आता ही जबाबदारी त्यांनी शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे दिली आहे. आता बघायला लागेल, शिवेंद्रराजे भोसले यांनी पंधरा दिवसाचा कालावधी मागितला होता. त्यांना मनोज जरांगे पाटील यांनी तुम्ही राजे आहात, राजांच्या विनंतीला आम्ही सन्मान देत आहोत आणि राजा जर विनंती करत असेल तर ती विनंती म्हणजे माझा सन्मान आहे आणि त्यांनी डायरेक्ट तीस दिवसाची कालावधी दिली आहे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना सातारा गॅझेट अंमलबजावणी करण्यासाठी. शिवेंद्रराजे यांचं म्हणणं आहे की सातारा गॅझेट लगेच अंमलबजावणी करता येणार नाही, त्याच्यामध्ये दुरुस्ती करायला लागेल, पंधरा दुरुस्ती करण्याची गरज आहे आणि त्याच नंतर हे गॅझेट अंमलबजावणी करता येईल. त्यामुळे बघायला लागेल आता मराठवाड्याचा तर प्रश्न सुटला आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्रासाठी जे वरदान ठरेल ते सातारा गॅझेट एक महिन्याच्या आत लागू होईल की नाही होणार.